नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या थिंक एम एच मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपण गेले कित्येक वर्ष सरकारच्या वर्षपूर्तीला चार वर्ष पूर्ण होत असताना सरकारच्या कामगिरीचा आढावा think bank या प्लॅटफॉर्मवरती घेतलेला आहे. त्यातल्या कित्येकदा आपण ओपिनियन पोल सुद्धा शेअर केलेले आहेत. तसंच आज पाच डिसेंबरला देवेंद्र फडणवीस यांच्या Mahayuti सरकारला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यामुळे Mahayuti सरकारच्या कामगिरीचं मूल्यमापन काय आहे, जनतेच्या मनात आज देवेंद्र फडणवीस यांच्याविषयीची काय भावना आहे, हे सगळं समजून घेण्याचा ओपिनियन पोल आज आम्ही तुमच्यासमोर आणतोय. व्ही एम आर या प्रख्यात संस्थेनं हा ओपिनियन पोल केलेला आहे. व्होटर्स मूड रिसर्च ही कंपनी गेले तीस वर्ष या क्षेत्रात कार्यरत आहे. जवळपास साठहून अधिक ओपिनियन पोल वेगवेगळ्या राज्यांचे आणि देशाचे त्यांनी केलेले आहेत. त्यामुळं आज महाराष्ट्रातील जनतेच्या मनात काय आहे हे आपण आता समजून घेऊया. ओपिनियन पोलकडे वळण्यापूर्वी आजच्या आपल्या प्रायोजकांबद्दल. थिंक बँकच्या या एपिसोडचे प्रायोजक आहेत Wint Wealth. Wint Wealth हा एक युनिक स्टार्टअप आहे. Wint Wealth हा एक असा प्लॅटफॉर्म आहे की जिथं आपण सर्वजण नऊ ते बारा टक्के फिक्स रिटर्न देणाऱ्या बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करू शकतो. विंट हा एक सेबी रजिस्टर्ड ब्रोकर आहे आणि झेरोदा सारख्या मोठ्या कंपनीनं त्यांना बॅक केलेलं आहे. त्यामुळे ट्रान्सपरन्सी आणि ट्रस्ट या दोन्ही गोष्टींमध्ये विंट टिकमार्क होतो. शिवाय या प्लॅटफॉर्मवरती जे बॉन्ड्स उपलब्ध असतात त्याच्यामध्ये विंटने स्वतः सुद्धा गुंतवणूक केलेली असती, त्यामुळे त्यांचे सर्व सिक्युरिटी चेक्स यामुळे झालेले असतात. या प्लॅटफॉर्मवरती आपण अवघ्या एक हजार रुपयापासून आपली गुंतवणूक सुरू करू शकतो. विंटमुळे गुंतवणुकीचा एक नवा आयाम आपल्या सर्वांसाठी खुला झालेला आहे. विंटबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर नक्की क्लिक करा. आता आपण वळूया ओपिनियन पोलकडे. बावीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये महाराष्ट्रातल्या जवळपास सर्व लोकसभा मतदारसंघात जाऊन पंधरा हजाराहून अधिक लोकांना प्रत्यक्ष भेटून ॲपद्वारे हा सर्वे करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सॅम्पलिंगच्या सर्व मेथड वापरण्यात आलेल्या आहे. स्त्री, पुरुष, सर्व जाती, धर्म, आर्थिक गट यांचं रिप्रेझेंटेशन असेल असं पाहिलेलं आहे. आणि त्यानंतर आज महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. या ओपिनियन पोलमधला पहिला प्रश्न असा होता की सरकारच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात का? तर त्रेपन्न टक्के लोक हो समाधानी आहे असं म्हणतात, एक्केचाळीस टक्के लोक समाधानी नाही असं म्हणतात, तर सहा टक्के लोक सांगता येत नाही असं म्हणतात. आपण जर का सांगता येत नाही हे गृहीत धरलं निम्म निम्म, तर साधारण छप्पन सत्तावन्न टक्के लोक महाराष्ट्रातली महायुतीच्या कामगिरीवर समाधानी आहेत असं दिसून येतं. हेच अधिक क्वांटिटेटिव्ह पद्धतीनं समजून घेण्यासाठी पुढचा प्रश्न असा विचारला होता की या सरकारला दहा पैकी किती गुण तुम्ही द्याल? तर सर्वाधिक बावीस टक्के लोकांनी सहा गुण दिलेत, तर पाच ते दहा असे गुण देणाऱ्यांची संख्या जवळपास पंचावन्न ते साठ टक्के आहे, जे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. त्यामुळे एकूणातच महाराष्ट्रातली साठ टक्के जनता ही देवेंद्र फडणवीस सरकारच्या कामगिरीवर समाधानी आहे असं व्ही एम आरच्या या सर्वेतनं दिसून येत आहे. व्ही एम आर या संस्थेचे संचालक जय मृग यांनी असं निरीक्षण नोंदवलंय की महाराष्ट्र आता राजकीयदृष्ट्या दुभंगलेला आहे. महाराष्ट्रात काठावरचे मतदार फारसे उरलेले नाहीत. प्रत्येकानं Mahayuti किंवा Maha Vikas Aghadi अशी बाजू घेतलेली आहे. पंचावन्न टक्के जवळपास लोकांचा जनाधार हा Mahayuti कडे दिसतो, तर चाळीस बेचाळीस टक्के लोकांचा जनाधार हा महाविकास आघाडीकडे दिसतो. आणि जवळपास सर्व प्रश्नांची जी उत्तरं आलेली आहेत त्याच्यामध्ये हाच पॅटर्न सेट होताना दिसतोय असं जय मृग यांचं निरीक्षण आहे, जे या पहिल्या दोन प्रश्नांच्या उत्तरातून सुद्धा स्पष्ट होतंय. यानंतरचा प्रश्न होता तो मुख्यमंत्री पदाबाबतीत. आज पुन्हा एकदा जर का तुम्हाला विचारलं तर की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण असावं, तर तब्बल चाळीस टक्के लोक देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पसंती देत आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे आता लोकप्रियतेच्या बाबतीत महाराष्ट्रात सर्वात पुढं आहेत हे दिसून येत आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती Eknath Shinde यांचा यांचे नाव येतं. जवळपास अठरा टक्के लोक Eknath Shinde यांना पसंती देत आहेत. तीन नंबरला उद्धव ठाकरे यांचं नाव येतं. जवळपास पंधरा टक्के लोक उद्धव ठाकरे यांच्या नावाला मुख्यमंत्री पदासाठी पसंती देत आहेत. आणि मग त्यानंतर Ajit Pawar यांचं नाव येतं. काँग्रेसकडून खरं तर एक नाव येत नाही, त्यामुळं नाना पटोले किंवा काँग्रेस पक्षातील कुणीही असं म्हणल्यानंतर सात टक्के लोक पसंती देत आहेत. कित्येक काँग्रेस विचारांची माणसं ही आपला मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांच्या नावाला पसंती देत आहेत असं या ट्रेंडवरून दिसतंय. व्होट शेअरचा आपण जर का विचार केला तर भाजप आपला व्होट शेअर कन्सॉलिडेट करताना दिसतंय. कोणत्या पक्षाला तुम्ही प्रेफरन्स द्याल ज्यावेळी ते एक एकटे असतील असं जर का विचारलं तर तब्बल पस्तीस टक्के जनता ही भाजप या पक्षाला पसंती देतीये. लोकसभेला विधानसभेला जे मतदान झालं भाजपाला, जे इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे, त्याच्याहून काही टक्क्यांची वाढ ही या प्रथम वर्षाच्या सर्वेमध्ये भाजपच्या प्रेफरन्समध्ये दिसतेय. गेल्या वर्षभरात भाजपमध्ये सातत्यानं झालेले विविध प्रवेश, विरोधी पक्षातील आलेले विविध स्थानिक ताकद असणारे नेते आणि देवेंद्र फडणवीस सरकारची कामगिरी व चेहरा याच्यामुळं भाजपचा पक्ष म्हणून व्होट शेअर या वर्षपूर्तीच्या सर्वेमध्ये पिकला गेलेला दिसतोय.
दुसरी अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे आज सुद्धा काँग्रेस पक्षाचा व्होट शेअर हा वीस टक्के आहे. भाजपचा व्होट शेअर वाढत असताना काँग्रेसचा व्होट शेअर सुद्धा कॉन्स्टंट राहिलेला दिसतोय. त्यामुळे काँग्रेसचा बेस अजूनही हललेला नाही, मात्र त्यांना अजून नेता किंवा दिशा मिळत नाहीये असं निरीक्षण व्ही एम आर या संस्थेनं केलेल्या सर्व्हेमध्ये समोर येत आहे. याशिवाय दोन्ही शिवसेना मिळून पंचवीस टक्क्याचा जनाधार आज महाराष्ट्रात दिसतोय की ज्याच्यामध्ये Eknath Shinde ची शिवसेना ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा काहीशी पुढं आहे. त्यामुळे व्होट शेअरचा विचार केला तर भाजपच्या वाढलेल्या व्होट शेअरचा फायदा हा Mahayuti तील इतर पक्षांना सुद्धा होताना दिसतोय. गेल्या वर्षभरात सर्वाधिक चर्चा कोणत्या गोष्टीची झाली असेल तर ती योजना, योजना आणि योजना. तर ज्या लोकांना या सर्व्हेमध्ये प्रश्न विचारण्यात आले त्यातल्या जवळपास नव्वद टक्क्याहून अधिक लोकांना पण किंवा त्यांच्या कुटुंबाला केंद्र किंवा राज्य सरकारच्या एका तरी योजनेचा लाभ मिळालेला होता. याच्यातून असं दिसतं की योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यात Mahayuti चं सरकार यशस्वी झालेलं दिसतं आणि योजना हेच त्यांच्या लोकप्रियतेचं आत्ताचं गमक दिसतंय. त्याच्यामध्ये अर्थातच पहिल्या क्रमांकावर लाडकी बहीण योजना आहे की जी टू थर्ड लोकांना तरी या सर्व्हेमधल्या त्यांचा लाभ मिळालेला आहे. त्याच्यानंतर उज्ज्वला योजना आहे, त्याच्यानंतर विशेषत्वानं सौर कृषी पंप ही योजना आहे, याच्याशिवाय नमो शेतकरी सन्मान निधी आहे. त्यामुळं योजना पोचणं ही बाब या सरकारच्या कालावधीमध्ये गेल्या एक वर्षाच्या व्यवस्थितपणे झाल्याचं दिसतंय. कित्येक रिस्पॉन्डंट्स असे आहेत की ज्यांना या सरकारच्या केंद्र किंवा राज्य दोनहून अधिक दोन किंवा दोनहून अधिक योजनांचा लाभ मिळालेला आहे. त्यामुळं या सरकारच्या लोकप्रियतेमध्ये योजना शेवटपर्यंत पोहोचणं आणि त्याचा ट्रिकल डाऊन इफेक्ट असणं ही एक अधोरेखित होणारी बाब आहे. दुसरी गोष्ट जी दिसती गेल्या वर्षभरात ती म्हणजे पायाभूत सुविधा प्रकल्पांची. मात्र प्रकल्पांबद्दल पुरेशी माहिती सर्वसामान्य नागरिकांना नाही आहे असं दिसतंय. यापैकी कोणत्या प्रकल्पांबद्दल तुम्हाला माहिती आहे असं विचारलं असता प्रथम क्रमांकावर अर्थातच शक्तिपीठ प्रकल्प येतो. तेहतीस टक्के लोकांना या प्रकल्पाबद्दल माहिती आहे. त्यानंतर वाढवण बंदराबद्दल माहिती आहे, त्यानंतर धारावी पुनर्विकास प्रकल्पाबद्दल माहिती आहे, नदीजोड प्रकल्पाबद्दल माहिती आहे. मात्र विशेषतः मुंबईत जे वेगवेगळे प्रकल्प चालू आहेत की ज्यानं मुंबईकराचं जीवन सुकर झालं असं इतर वेळेला बोललं जातं, त्याच्यामध्ये मेट्रोसारखा प्रकल्प असेल, कोस्टल रोड सारखा प्रकल्प असेल, त्याबद्दल मात्र महाराष्ट्रभर फारशी माहिती नाही आहे असं दिसतं. एका बाजूला Devendra Fadnavis यांची प्रतिमा इन्फ्रामॅन अशी राहिलेली आहे. मात्र इन्फ्राचे जे प्रोजेक्ट आहेत त्याबद्दलची पुरेशी इन्फॉर्मेशन राज्यभर पर्क्युलेट होताना दिसत नाही. योजना त्याच्यावरती हावी झालेल्या दिसतात जर का आपण पॉलिसीच्या मुद्द्यांचा विचार केला तर. तिसरी बाब जी महाराष्ट्रात सातत्यानं चर्चेत आहे ते म्हणजे परकीय गुंतवणूक. अशी परकीय गुंतवणूक जी येते त्याच्यातून तुम्हाला रोजगार मिळेल का असं विचारल्यानंतर सेहेचाळीस टक्के लोक हो म्हणतायत, त्रेचाळीस टक्के लोक नाही म्हणतायत आणि अकरा टक्के लोक सांगता येत नाही म्हणतायत. त्यामुळं रोजगाराच्या संधीवरती डिव्हाइड असल्याचं दिसतंय. मात्र याला पूरक गोष्ट जी महाराष्ट्राचं पुरोगामित्व अधोरेखित करते ती मात्र अशी आहे की महाराष्ट्रात जे काही सामाजिक प्रश्न आहेत, जाती जातीतले ताणतणाव आहेत, ते आर्थिक प्रगतीतूनच सुटतील असा विश्वास महाराष्ट्रातल्या निम्म्याहून अधिक जनतेला वाटतो आहे. त्यामुळं महाराष्ट्राचं एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं स्वप्न हे आर्थिक समृद्धीसाठी आहेच, पण सामाजिक सलोख्यासाठी सुद्धा गरजेचं आहे, हे या सर्वेतून अधोरेखित होताना दिसतंय. जवळपास साठ टक्के लोक म्हणतायत की आर्थिक विकासामुळं महाराष्ट्रातील सामाजिक संबंध सुधारतील, ही स्वागतार्ह बाब आहे. कोणता मुद्दा कळीचा आहे आत्ता महाराष्ट्रात असं विचारलं तर स्वाभाविकपणे बेरोजगारी आणि महागाई हे दोन मुद्दे पहिल्या दोन क्रमांकावर येतात. मात्र यातला तिसरा मुद्दा हा कायदा व सुव्यवस्था असा येतो. जवळपास एकोणीस टक्के लोकांना कायदा व सुव्यवस्था हा मुद्दा महत्वाचा वाटतो. सातत्यानं माध्यमातून येणाऱ्या बातम्या, वेगवेगळ्या ठिकाणी घडणारे विविध प्रसंग यामुळं कायदा व सुव्यवस्था ही बाब महाराष्ट्रातील जनतेला महत्वाची वाटतेय आणि या सरकारपुढे येणाऱ्या कालावधीत हेच चॅलेंज असणार आहे. एका बाजूला गडचिरोली सारखा जिल्हा नक्षलमुक्त जरी केला असला, ते गृह खात्याचं यश असलं तरी राज्याच्या मनात आत्ता कायदा व सुव्यवस्था हा प्रश्न तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्याच्याशिवाय विशेषतः शहरी भागात रस्ते, ट्रॅफिक हा मुद्दा येतो. मात्र बेरोजगारी, महागाई आणि कायदा व सुव्यवस्था हे तीन प्रश्न आज महाराष्ट्राच्या मनात आहेत. एक इंटरेस्टिंग प्रश्न या सर्वेत विचारला होता की या सरकारवर भ्रष्टाचाराचे जे आरोप होत आहेत त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे. जो दुभंग आपण बोललो की Mahayuti च्या बाजूची लोक आणि Maha Vikas Aghadi च्या बाजूची लोक, तो या सर्वेत सुद्धा दिसतो. चाळीस टक्के लोक म्हणतात की अजिबात भ्रष्टाचार नाहीये आणि बत्तीस टक्के लोक म्हणतात की खूप भ्रष्टाचार आहे. त्यामुळे दोन समूह एकमेकांपासून भिन्न सायलोजमध्ये ऍक्ट होत आहेत आणि त्यांची त्यांची परसेप्शन ही परस्पर विरोधी आहेत हे सातत्यानं दिसतंय. एक इंटरेस्टिंग मुद्दा यातला असा आहे की एकोणीस टक्के लोक म्हणतात की इतका भ्रष्टाचार तर असतोच, हा this is acceptable level of corruption. एक समाज म्हणून आपण भ्रष्टाचाराला ऍक्सेप्ट करू लागलो आहोत का असा प्रश्न याच्यातून तयार होतोय आणि याच्याबद्दल मात्र विचार करायची गरज आपल्या सर्वांना आहे हे या सर्वेतून दिसतंय.
विरोधी पक्ष यशस्वी ठरले आहेत का असाही प्रश्न विचारला होता. त्याच्यामध्ये अठ्ठावन्न टक्के लोक हो म्हणतायत तर बेचाळीस टक्के लोक नाही म्हणतायत. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांचा विचार केला तर Mahayuti च्या पहिल्या वर्षाची वार्षिक परीक्षा ही Mahayuti पास झालेली तर दिसती. देवेंद्र फडणवीस निर्विवादपणे महाराष्ट्रात क्रमांक एक वर आहेत हेही दिसतं. मात्र अजून खूप काही करायला स्कोप आहे. विशेषतः पायाभूत सुविधा प्रकल्प अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवणे, रोजगाराच्या संधी वाढवणे, कायदा सुव्यवस्थेवर काम करणे आणि ज्या योजना चालू आहेत ज्याचा फायदा सर्वाधिक लोकांना मिळतोय त्या आर्थिक ताण न येता चालू ठेवणे हे या Mahayuti सरकारच्या एक वर्षाच्या रिपोर्ट कार्डचं इंगित दिसतंय. यानंतर त्या चार वर्षात कशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीस आणि Mahayuti सरकार पुढे जातं याच्याबद्दल think bank वेळोवेळी चर्चा करत राहीलच. पण हा लेखाजोखा वर्षपूर्तीच्या निमित्तानं व्ही एम आर या संस्थेनं केलेल्या सर्वेचा आपण सांगितला, तो कसा वाटतो, देवेंद्र फडणवीस सरकारबद्दल तुमचं मत काय हे नक्की कळवा. पुन्हा भेटूया, पण आज इथंच थांबू. धन्यवाद.
Investments in debt securities, municipal debt securities, securitized debt instruments are subject to risks, including delay and or default in payment. Read all the offer-related documents carefully.